तर आज आम्ही जाणार होतो निंभोरी या ठिकाणी. वाटेतच मंगळ ग्रह म्हणजे अमळनेर या ठिकाणी आम्ही थांबलो. आलोच आहे म्हटल्यावर दर्शन करून घेऊ म्हटलं. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. तर काल निंभोरी, पाचोरा, चाळीसगाव आणि डायरेक्ट धुळे ते डांगर या ठिकाणी पोहोचलो. ह्या अश्विनीच्या मामाचं घर बर का. याच ठिकाणी मी रात्री आराम केला होता. आता सकाळ झाली होती, मस्तपणे आंघोळ करून तयार झालो होतो निघण्यासाठी. शिवचा पण मेकअप आता चालू होता. तर अश्विनीच्या चुलत मामाच्या तिथं मी गेलो. त्यांनी चहा पिण्यासाठी बोलावलं होतं. चहा पिऊन पुन्हा घरी रिटर्न आलो. घरी आलो तर शिव आणि राघवीचे भांडणं चालू होते. अश्विनी, अश्विनीची बहीण, मावशी, आजी आणि मम्मी. आता मस्तपणे पाहुण्या मंडळींना पोहे तयार झाले होते. पाहुणे कोणतं, मीच ना. आता सगळ्यांना बाय बाय करून आम्ही निघालो. डांगरहून 13 किलोमीटरचा प्रवास करून अमळनेर या ठिकाणी आम्ही पोहोचलो होतो. तर मंगळग्रह या ठिकाणी जात असताना आम्हाला मध्येच दिसली ट्रेन. शिवला म्हटलं, ट्रेन बघ. शिवला ट्रेन बघून एवढा आनंद झाला होता की पप्पा, आता मला ट्रेनच घ्यायची आहे. आता पोचलो होतो आम्ही मंगळग्रह मंदिरापाशी. उजव्या हाताला वळून आम्ही डायरेक्ट पोचलो होतो आता मंदिराच्या परिसरामध्ये. पटापट गाडी पार्किंगला लावून दिली. पण अश्विनीचं काय विसरलं होतं काय माहिती. शिव तर काय सगळ्याच्या पुढे निघाला. आता तुम्हाला समोर दिसतंय ना, ते मंगळ ग्रहाचं मंदिर आहे बरं का. या ठिकाणी बी खूप ऊन लागत होतं. तर आपण आल्याबरोबर आपल्याला कमानीवरती मंगळग्रह मंदिर अमळनेर या ठिकाणी लिहिलेलं दिसतं. स्वच्छता तर एवढी असते, आपल्याला या ठिकाणी काडी कचरा असणारच नाही. मंगळवारच्या दिवशी या ठिकाणी खूप गर्दी असते बरं का. आम्ही गुरुवारी गेलो म्हणून या ठिकाणी तुम्हाला गर्दी पाहायला मिळत नसेल. मंदिराकडे जाताना पाय धुवूनच आपल्याला जावं लागतं. शिवला पाणी दिसल्यावर बघा कसं करतोय. पटापट आम्ही पाय धुवून आता मंदिराकडे निघालो. अश्विनी तर पोचली होती मंदिरामध्ये, पण शिव देवाकडे काय मागत होता तेच कळेना. आता आपलं मस्तपणे दर्शन झालं. तुम्हाला समोर दिसतंय ना, ते मंगळ ग्रह बरं का. या ठिकाणी आलं आणि दर्शन केलं तर इडापिडा दूर होतो असं म्हणतात. तुम्ही पण मस्तपणे दर्शन करून घ्या. व्हिडिओला लाईक, फॉलो करून द्या, नंतर तुम्ही विसरून जातात म्हणून. या ठिकाणी आल्यावरती मन असं शांत झाल्यासारखं वाटत होतं. आता मस्तपणे आम्ही फोटो काढून घेतले होते. आपल्याला या ठिकाणी मंगळ ग्रह सेवा संस्थान असं लिहिलेलं दिसतं. आपण फोटोत नाही असं होऊच शकत नाही म्हणून फोटो काढून घेतले. श्री भैरव माता यांचं दर्शन करून घेतलं. शिवला ट्रेन तर काही घेतली नाही, पण दुसरी ट्रेन शिवला दिसली. पळतच आला ना, पण त्याला काही बसल्या जाईन. ट्रेनवाला आणि तुम्ही पण बसू शकतात, फॅमिली ट्रेन आहे ही. मग काय, आम्ही पण बसलो ना. पार्किंग मध्ये आलो. गाडी पहिली बार मंगळग्रह या ठिकाणी आली होती. गाडीला मंगळग्रह स्टिकर लावून घेतलं. आता पोचलो होतो आम्ही पारवळ्यामध्ये. मस्तपणे निंबू सरबतचा एक एक प्याला पिऊन घेतला. खूप ऊन लागत होतं म्हणून झाडाखाली थांबलो. शिवला तहान पण लागली होती. आता पोचलो होतो भडगावमध्ये. मस्तपणे आता ज्यूस पिऊन घेतलं होतं. आता पोचलो होतो पाचोऱ्यात. खूप दिवसापासून स्मार्ट वॉच घ्यायची होती, स्मार्ट वॉच पण घेऊन घेतली. पाचोऱ्यात शिवने आईस्क्रीम घ्यायची, आईस्क्रीम घेऊन दिली. आता पोचलो होतो निंबोरीत. मामा म्हणे, कसं असतं लॅपटॉप बघू द्या मला. अश्विनी काय म्हणते बघा. ही आपली व्हिडिओची ताकद आणि ही आपली युट्यूबची कमाई. असाच सपोर्ट करत राहा, म्हणजे येणाऱ्या काळात खूप काही घेतल्या जाईल. मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो. रामकृष्ण.